हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. मी प्रिया स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि मला तिकडे जायचं होतं आणि भरपूर दिवस झाले मला आयब्रो करायच्या करायच्या म्हणून ते राहूनच गेलेलं. अक्षरशः ना मला अमायराने पण म्हणली की मम्मी तुला डबल डबल दोन दोन आयब्रो येतात. तर म्हणलं की नाही, आता आयब्रो करायला जायलाच पाहिजे. तर तिकडून आल्यानंतर मी संध्याकाळची तयारी केली, टिफिन वगैरे दिले, सगळे आवरलं. त्याच्यानंतर मी डायरेक्ट मेकअप करायला घेतला. संध्याकाळी 6:30-7 वाजत आलेले मे बी. तर ही साडी काढली, बांगड्या वगैरे सगळी तयारी करून घेतली मी. आणि हे जे आयशॅडो पॅलेट आहेत ते मी मिशोवरून मागवलेले. खूप छान शेड्स आहेत, खूप छान आलेले दोन्ही पण. तर हा न्यूड शेड आहे आणि हा दुसरा आहे तो गिल्टरवाला वगैरे आहे, तो पण खूप छान होता. पण आमायरा ना सारखी सारखी ते आयशॅडो पॅलेट काढत असते, त्याच्यामुळे थोडंसं तो खराब झाला आहे, त्याची चमकी वगैरे इकडे तिकडे पडली. आणि असं पण हे शेड मी जास्त यूज करत नाही, तो एक्स्ट्राचा असाच आहे. तर हे इयरिंग्स वगैरे आहेत, तर त्यातलं काही यूज होईल का नाही काय माहिती नाही. मी बघत होते की कोणतं कोणतं ह्या साडीवरती मॅच होईल मंगळसूत्र वगैरे. तर मला वाटलेलं की हे स्टोनवालं मंगळसूत्र वगैरे यूज करू का, पण ते अशा हेवी मेकअपवर किंवा हळदी कुंकाला ना छान नाही वाटणार. मग नंतर मी हे वालं मंगळसूत्र घेतले, कारण हे पण मला खूप खूप आवडते. मी असं जास्त हेवी मेकअप वगैरे करणार नव्हते, नॉर्मल हे एक मंगळसूत्र आहे आणि अजून एक आहे जे छोटंसं, ते पण मी एका दुकानवरून घेऊन ना एक वर्ष झालं या मंगळसूत्राला घेऊन. इतकं छान मंगळसूत्र आहे ना हे. तर माझ्या 2-3 मैत्रिणींनी पण मला सांगितलेलं की आम्हाला पण सेम असंच घेऊन ये ना, कलर वगैरे जात नाही काय नाही, खूप छान आहे. आणि फक्त 300 रुपयाला भेटले मला ते मंगळसूत्र. तर मेकअप वगैरे केल्याच्या नंतर मी इकडे आलेली माझ्या मैत्रिणीच्या घरी, तिच्या मुलीचा बड्डे होता. तर पहिला आम्ही बड्डे करणार होतो आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकाला आम्ही सगळे मिळून जाणार होतो. ऑलरेडी मला खूप लेट झालेला, मी हळदी कुंकाला पण जायला खूप उशीर केलेली. सगळ्या ज्या आमच्या लेडीज होत्या मंडळाच्या त्या सगळ्या ऑलरेडी तिकडे पोहोचलेल्या आणि बड्डेला पण मी थोडंसं लेटच पोहोचलेली. लास्ट टाईम पण असंच झालेलं, एकदम केक कटिंग करायचं होतं ना त्यावेळेसच मी आलेली आणि ह्यावेळेस पण असंच झालं. तर बड्डे झाला आणि मग नंतर आम्ही हळदी कुंकाला गेलो.
गेटच्या बाहेर गेले तर रस्ता चालू होतो, पण आपापल्या लहान मुलांना चिमुकल्यांना आपापण प्लीज सांभाळा. इतर कोणाच्या भरोश्यावरती त्यांना इकडे तिकडे सोडू नका. तुम्हाला खेळ माहिती आहे सर्वांना, सांगायची गरज आहे? आहे? येस, सांगतो. तुम्ही जिथे ज्या ठिकाणी आता उभे आहात तो आहे मला.
आणि याच्यामध्ये ना लकी ड्रॉचे जे नंबर आहेत ना, चिठ्ठ्या आहेत त्या नावाच्या, तर याच्यामध्ये माझं पण नाव आहे. बघूया मला पैठणी भेटते की नाही. आणि इथे प्रीतम दादा म्हात्रे आहेत, ते आलेले आहेत, कारण त्यांच्या वाढदिवसानिमित्तच हा खूप मोठा असा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आमच्या शिवसंघर्ष प्रतिष्ठानचे सगळे कार्यक्रम असेच होतात, एकदम थाटामाटात आणि जोरात. कारण पूर्ण उलव्यामध्ये जर बोललं ना कोणाला की सगळ्यात छान कार्यक्रम कोणाचे होतात, तर सगळ्यांच्या तोंडात एकच नाव येते, शिवसंघर्ष प्रतिष्ठानचे.
त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, अजून जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
कारण चालू झालेलं नवीन वर्ष.
आणि इथे जे प्रमुख पाहुणे आलेले त्यांचा सत्कार समारंभ वगैरे, स्वागत वगैरे चालू होतं. पैठणी ज्या लेडीज आलेले त्यांचा पैठणी देऊन सत्कार वगैरे करत होते. आणि गेममध्ये पण ज्या ज्या महिला विनर झालेल्या आहेत त्यांना पण पैठणी देत होते. आणि समोर अमायरा डान्स करत होती, माझं नंतर तिच्याकडे लक्ष गेलं ते. आणि ही स्टेप बघून ना प्रत्येकाच्या लक्षात येईल की नक्की डान्स कोणत्या गाण्यावरचं आहे. काळी बिंदी ऑफकोर्स त्यांचं फेवरेट गाणं आहे आणि तिथं पण ते वाजत होतं आणि अमायरा ते मिस करणारच नाही.
चाफा बोले ना, चाफा चाले ना, प्रकाशरावांचं माझ्याशिवाय जमेना.
ओके, जरा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. पुन्हा घ्यावं लागेल, पैठणी मिळाली आहे.
थांबा, आठवते.
असं चालणार नाहीये.
शंकराच्या पिंडीवर.
पिंड आणि मेथीची भाजी तर बिलकुल नको, तो श्रावण संपला. चला या पुढे लगेच. मागाशी एकाच स्पर्धेमध्ये नंदन भाऊजे आले होते, दोघीच राहिले होते, दोघींमध्ये कॉम्पिटिशन चालू होती. या पुढे प्लीज, नाव घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी सोडले, विकासरावांसाठी सुखी माहेर सोडले.
जरा जोरदार टाळ्या वाजवायचा आवाज आला असेल तर. चला नेक्स्ट आपण नाव घ्या.
तुम्ही जे बोलणार होते ते बोल.
ते मला सांगायचं नाही, ते बोलणार होतं.
कार्यक्रम आवरत आलेला होता, म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला. वाण वगैरे वाटून झाल्याच्या नंतर सगळ्या महिला आहेत त्या जेवायला गेलेल्या तिकडे साईडला. काही काही महिला स्टेजवरती होत्या. तरी तर मी पण जेवायला घेतले. खूप लेट झालेला मला पण जेवायला, कारण भूक लागली तर म्हणलं पहिला जेवून घेते. आणि केक घेतला, पापड, डाळ आणि भात, सॉरी डाळ नाही, छोले आणि भात. तर विसरते मी की नक्की काय काय झालेलं, कसं कसं झालेलं. मी आठवत होते व्हिडिओ बघून बघून, कारण हा ब्लॉग जवळपास मी 2 महिन्यानंतर एडिट करते. 18 की 19 असं जानेवारीला हा व्लॉग शूट केलेला आहे आणि आत्ता मी एडिट करते. आज किती तारीख आहे? मार्चचा महिना, 5-6 तारीख आहे. माझ्याबद्दल ना मला एक गोष्ट कधी समजतच नाही की मी जेवढं पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते तितकंच निगेटिव्ह माझ्यासोबत का घडते मला कळत नाही. नवीन वर्षाचं म्हणून डेली एक व्लॉग टाकेन असं चॅलेंज देऊन मी व्लॉगिंगचं चॅनल चालू केलेलं, पण नेहमी नेहमी मी जे चॅलेंज देते ना तर ते कधीच पूर्ण होत नाही. मला समजत नाही असं माझ्या बाबतीत का होते. काहीही चांगला विचार केला मी स्वतःबद्दल, कितीही पॉझिटिव्ह विचार केला ना तरी माझ्यासोबत तसंच घडते. तर सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते की नक्की काय झालेलं, का ब्लॉग्स वगैरे येत नव्हते. तर घरी आल्यानंतर ना हा सगळा अस्तव्यस्त पडलेला पसारा मी तसंच टाकून गेलेली, कारण मला लेट होत होता, कार्यक्रम सुरू झालेला होता. तर तो आवरला, साडी वगैरे चेंज केली, कपडे चेंज केले. त्याच्यानंतर हे गिफ्ट ओपन केलं, कारण मला पण माहिती नव्हतं मध्ये काय आहे काय नाही. तर हे बाऊल होते, खूप छान आणि असे जाड असे बाऊल आहेत, मला पण खूप कामाला येतात ते किचनमध्ये. तर मला आवडले खूप, महिलांना पण खूप आवडले. आणि हा होता माझा 1.5 महिन्यापूर्वीचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि का बंद होतं चॅनल ते पुढच्या ब्लॉगमध्ये बघा.